हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुळ देवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टदेवताय नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्या समोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज सोमवार दिनांक 5 मे 2025, शालिवाहन शके 1947 संवत्सर विश्वावसु अयन उत्तर ऋतू ग्रीष्म मास वैशाख पक्ष शुक्ल तिथी. मित्रांनो, आजची अष्टमी तिथी आहे. सकाळी 7:36 नंतर नवमी तिथीला सुरुवात होईल. वार सोमवार आहे. नक्षत्र आश्लेषा नक्षत्र आहे. दुपारी 2:01 मघा नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो वृद्धी योग आहे. रात्री मध्यरात्री 12:20 नंतर ध्रुव योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो बहुकरण आहे. सकाळी 7:36 नंतर बालवकरणाला सुरुवात होईल आणि रात्री 8:02 नंतर कौलव करणाला सुरुवात होईल. प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे 5:30 वाजता अशी असणार आहे. सूर्य मेष राशीत असेल, चंद्र कर्क राशीत, गुरु वृषभ राशीत, शनिदेव मीन राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदय असतं याप्रमाणे. सूर्योदय सकाळी 6:10 असेल, तो सूर्यास्त सायंकाळी 7:01 असणार आहे. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा छोटासा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल वा फुलाची पाकळी घ्या आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करा. हरोम शिव शिव शंभो रात्रे प्रवर्त मानसत्य ब्रह्मणो द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्ष भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चंद्रमाने शालिवाहन शके 1947 प्रभावादी षष्ठी संवत्सरामध्ये विश्वावसु नाम संवत्सरे उत्तरायणे ग्रीष्म ऋतू वैशाख मासे शुक्ल पक्षे हिंदू वासरे आश्लेषा नक्षत्रे वृद्धी योगे बहुकरण युक्तायाम अष्टमी शुभतिथौ वीरगोत्रात उत्पन्न मे कडप्पा मोपात दुरितक्षय द्वार श्री पार्वती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार एवं षोडशोपचार इष्टलिंग पूजा एवं नित्य देवपूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला. तेव्हा आपण आपल्या उजव्या हातावरील संकल्पाचे पाणी आहे ते समोरच्या तारणात सोडून द्यावे.
मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा सकाळी 7:36 पर्यंत आहे. या वेळेनंतर जर आपल्याला संकल्प सोडायचा असेल कुठल्याही धार्मिक विधीच्या संपन्नतेसाठी, तर कृपा करून आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा, नवीन संकल्प तयार करायचा आणि त्या संकल्पात आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा. तेव्हाच आपली धार्मिक सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. आपले जीवन अधिक सुखमय बनेल. मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. यात धार्मिक विधी त्यांचे मुहूर्त काळ याप्रमाणे दिलेले आहेत. सर्वात प्रथम साखरपुडा यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक 5, 8, 9, 10, 13, 16, 20, 23 आणि 24. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त दिलाय दिनांक 9, 13, 14 आणि 16. बारसे करण्यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक 9, 10, 14 आणि 24. जावळ काढण्यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक 9 आणि 14. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक 8, 9, 10, 14, 23 आणि 24. मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात पाहूया मित्रांनो. उपनयन करण्यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक 7 आणि 14. विवाह करण्यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक 5, 6, 7, 8, 9, 10, 13, 14, 16, 17, 20, 23 आणि 24. वास्तुशांती करण्यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक 8, 9, 10, 14, 23 आणि 24. भूमिपूजन व पायाभरणी करण्यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक 5, 7, 17 आणि 22. मित्रांनो, देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक 8, 9, 14 आणि 23. मित्रांनो, या प्राणप्रतिष्ठेमध्ये आपण सर्व देवी देवतांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करू शकता, पण विधिवत करा, पंडिताच्या माध्यमातून करा आणि देवकाळामध्ये करा. घरी करा किंवा मंदिरात करा. घरी करणार असाल तर यासाठी काही नियम आहेत मित्रांनो, ते पालन केले गेले पाहिजे आपल्याकडून. विशेष म्हणजे प्राणप्रतिष्ठित मूर्तीवर दुसऱ्या दिवसापासून आपल्याला अभिषेक संबंधित देवतांचा घ्यावा लागतो. जोपर्यंत आपण अभिषेक घेत राहू तोपर्यंत अशी मूर्ती जागृत राहते मित्रांनो, आणि आपल्याला अभय देणारी ठरते, आशीर्वाद देणारी ठरते, वरदान देणारी ठरते, आपल्या इच्छा पूर्ण करणारी ठरते मित्रांनो, जर शास्त्र मान्य असेल तर. अन्यथा अशी प्राणप्रतिष्ठित मूर्ती देखील एक दिवस खंडित मानली जाते आणि तिचे विसर्जन करावे लागते मित्रांनो.
मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा देखील असू शकते. कृपा ते जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारा किंवा योग्य पुरोहितास वा पंचांगधारकास संपर्क करा आणि मगच आपल्या जन्मकुंडलीच्या अनुसार आपल्यासाठी योग्य असा मुहूर्त निवडा, जेणेकरून आपल्या विधीमध्ये कोणत्याही प्रकारचा व्यत्यय येणार नाही आणि मुहूर्ताचे पूर्णपणे फळ आपल्याला प्राप्त होईल मित्रांनो. आणि असा मुहूर्त जर आपल्याला मिळत नसेल तर मग मात्र आपण स्वतःहून किंवा पंडिताच्या माध्यमातून नव्याने काही मुहूर्त निर्माण करण्याचा प्रयत्न करू नका, कारण मुळात तो मुहूर्त मुहूर्तच नसल्यामुळे त्याचा आपल्याला काही उपयोग होणार नाही. मित्रांनो, आता पंचांगातील इतर काही महत्वाची जी माहिती ही आता आपण पाहणार आहोत. पंचांग शुद्धी नाही मित्रांनो. दिनविशेषमध्ये मित्रांनो दुर्गाष्टमी आहे. नियमांचे पालन करून जर आपण दुर्गा मातेची सेवा करणार असाल किंवा हे व्रताचरण आपण दर मासाला करत असणार असाल तर आपल्याला उद्या हे क्षमा करा, आज हे आपल्याला दुर्गाष्टमी व्रत पूर्ण करायचे मित्रांनो, नियमांचे पालन करून. आणि एकदा तरी अर्थात सकाळच्या वेळेला जायला जमलं तर खूपच छान मित्रांनो. ज्यावेळेला मूर्तीवर अभिषेक केला जातो त्यावेळी आपण तिथे हजर राहावे आणि जे काही आपल्याला द्यायचे आहे मंदिरासाठी, भक्तांसाठी किंवा दानधर्म करायचा आहे तो आपण करू शकता मित्रांनो. त्यानंतर घरी येऊनच सायंकाळनंतर सूर्यास्तानंतर आपल्याला उपवास सोडायचा मित्रांनो. मित्रांनो, नवमी श्राद्ध कर्म आहे. या तिथीवर जर आपली आई किंवा पिता, माता पिता कोणीही या तिथीवर, अष्टमी तिथीवर आपल्याला सोडून परलोकात निघून गेले असेल तर त्यांच्या नावाने आपल्याला पिंडदानयुक्त असे श्राद्धक्रम करणे गरजेचे आहे. आणि विधिवत करा, पंडिताच्या माध्यमातून करा आणि पितृकाळामध्ये करा, तेव्हाच आपली ही पितृसेवा आपल्या पितरांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. आपले जीवन अधिक सुखमय बनेल. मित्रांनो, अग्नी पृथ्वीवर हजर आहे, त्यामुळे आपल्याला नव्याने काय होम यज्ञ कर्मकांड सुरू करायचे असेल तर सुरू करू शकता, पण पुढे जाऊन ते बंद पडू नये याची काळजी घ्यावी, अन्यथा आपल्याला दोष लागू शकतो मित्रांनो. मित्रांनो, राहू काळ हा सकाळी 7:30 वाजल्यापासून ते 9 वाजेपर्यंत असणार आहे मित्रांनो.
या 1.5 तासाच्या काळामध्ये राहू अत्यंत प्रभावी असल्यामुळे आपल्याला महत्वाची कामे या काळामध्ये करता येणार नाही. जर केली तर त्यामध्ये अपयश प्राप्त होण्याची शक्यता जास्त राहणार मित्रांनो. तेव्हा इतर वेळेमध्ये आपली महत्वाची कामे पूर्ण करा, जेणेकरून आपल्याला त्यात यश प्राप्त करता येईल मित्रांनो. मित्रांनो, याच ठिकाणी मी आजचा हा पंचांगाचा व्हिडिओ संपवत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्रपरिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. हरिओम. शिवशंभो महादेव.